आशियामधील सर्वात मोठ्या झोपडपट्टीचा चेहरा मोहरा आता पलटणार आहे. धारावीकरांनी अनेक वर्ष केलेल्या संघर्षाला यश मिळालंय. पुनर्विकासाच्या प्रकल्पाला कधी नव्हे इतका वेग आलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रकल्पाअंतर्गत पात्र धारावीकरांना मिळणाऱ्या फ्लॅटला 10 वर्ष मेंटेनन्स द्यावा लागणार नाहीये.
धारावीच्या पुनर्विकासातलं मोठं विघ्न दूर झालंय. धारावी पुनर्विकास प्रकल्पात आता कुणीही बेघर होणार नाही याची खात्री झाली आहे. केंद्र सरकारनं धारावीतील अपात्र झोपडपट्टी धारकांसाठी 256 एकर मिठागरांची जमीन Dharavi Redevelopment प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडला देण्याचा निर्णय घेतलाय. वडाळा, कांजूरमार्ग आणि भांडूप परिसरात ही केंद्र सरकारच्या मालकीची जमीन आहे. त्यामुळे आता धारावीच्या पुनर्विकासात प्रत्येक झोपडपट्टीवासियाला घर मिळणार आहे. सध्या रहिवाशांचं सर्वेक्षण सुरू आहे. धारावीमध्ये किंवा धारावी बाहेर घरं मिळण्याचे काही निकष आहेत. 1 जानेवारी 2000 पर्यंत जे धारावीत रहिवासी आहेत आणि ज्यांचं फक्त तळमजल्याला घर आहे त्यांना 350 स्क्वेअर फुटाचं घर मोफत मिळणार आहे. धारावीतील घरांना 10 वर्ष मेंटेनन्स धारावी डेव्हलपमेंट कंपनी भरेल. 2000 पूर्वीच्या दुमजली किंवा तत्सम झोपडी धारकांना तळमजल्याच्या बदल्यात 350 चौरस फुटांचं एक घर धारावीत, तर दुसऱ्या मजल्याच्या बदल्यात 300 चौरस फुटांची जागा धारावी बाहेर मिळेल. त्यासाठी 2.5 लाख रुपये मोजावे लागतील. 2000 ते 2011 दरम्यानच्या झोपडीधारकांना धारावीच्या बाहेर भाडेतत्वावर घरं मिळतील. 2011 नंतरच्या झोपडीधारकांना धारावीच्या बाहेर भाडेतत्वावर 300 स्क्वेअर फुटांची घरं मिळतील. घराचं भाडं किती असेल ते सरकारनं अद्याप ठरवलेलं नाही. त्यामुळे अपात्र झोपडीधारकांनाही वाऱ्यावर सोडण्यात येणार नाहीये.
खरं तर धारावीमध्ये छोटी मोठी दुकानं देखील आहेत. याच परिसरामध्ये जिथे अपात्र रहिवाशांना घरं दिली जाणार आहेत त्यांना त्यांच्या दुकानांसाठी जागा देखील दिली जाणार आहे. त्यामुळे या दुकानांवरून जे त्यांना उत्पन्न मिळणार आहे त्या उत्पन्नाचा खर्च ते मेंटेनन्ससाठी भरू शकतात, मात्र 10 वर्षांनंतर, कारण का 10 वर्ष त्यांना कॉर्पस फंडातून त्यांचा मेंटेनन्सचा खर्च दिला जाणार आहे. त्यामुळे निश्चितच धारावीकर जे अपात्र ठरतील धारावीमध्ये घरं मिळण्यासाठी त्यांच्यासाठी केंद्राने एक उत्तम सोय केली गेली आहे आणि आर्थिक भर त्यांच्यावर कसा पडणार नाही याची देखील दखल पूर्णपणे घेतली गेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरे सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.